राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडलं तर लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या सगळ्यांचे प्रश्न मला फेसबुकला, इंस्टाग्रामला, दादा मला काम आहे का, मला काम आहे का, मला ड्रायव्हरचं काम करायचं, मला हे काम करायचं आहे, आणि दादा तुम्ही रिप्लाय देत नाही, तुम्ही कोणाला काम लावत नाही, तुम्ही काय पूर्ण माहिती देत नाही. तर भावांनो, तुम्ही जर माझा व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकला जर बघत असेल ना, तर कृपया करून यार यूट्यूब चॅनलला सर्च करा. यूट्यूब चॅनलवरती मी भरपूर व्हिडिओ बनवलेत. यूट्यूब चॅनलवरती मी पूर्ण माहिती दिली. तुम्हाला जे सी बी काम पाहिजे का, तुम्हाला ड्रायव्हरचं काम पाहिजे का, तुम्हाला इंजिनियर आहात का तुम्ही, तुम्हा तुम्हाला प्लंबरचं काम पाहिजे का, तुम्हाला इलेक्ट्रिशियनचं काम पाहिजे का, तुम्हाला पेंटरचं काम पाहिजे का. भरपूर म्हणजे मी जवळपास तीनशेहून जास्त व्हिडिओ अपलोड केलेत आपल्या यूट्यूब चॅनलला, तुम्ही बघतच नाही आहे. You Instagram आणि फेसबुक तर मी आत्ताच चालू केलं आहे, परंतु यूट्यूबला दोन वर्षापासून गेल्या मी व्हिडिओ अपलोड करतोय आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण मी माहिती देत आलो आहे. सगळ्यात प्रथम ना मी यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आपल्या मराठी माणसासाठी, कारण की आपल्या महाराष्ट्राच्या लोकांना, आपल्या मराठी माणसाला माहीत नाही आहे बाहेरच्या देशामध्ये काम कसं मिळतं, बाहेरच्या देशामध्ये काय रूल्स असतो, बाहेरच्या देशामध्ये कसं येतं, तर तुम्हाला काहीच माहिती नाही. मला माहिती आहे, काही भाऊ म्हणतात की आम्हाला यायचं आहे दुबईला आणि मला तुमची मदत पाहिजे, तर मी मदत काय करू शकतो तुमची, पैशानं नाही करू शकत. मी तुम्हाला इथली पूर्ण माहिती देऊ शकतो, मी तुम्हाला माझा नंबर देऊ शकतो. तर काही भावांकडे माझा नंबर पण आहे, ते भाऊ मला सांगतात की आम्हाला दुबईला यायचं आहे का मला, आणि मला सी व्ही वगैरे पाठवणार, आणि पासपोर्ट आहे का, नाही नाही पासपोर्ट नाही आहे, म्हणजे काय बिना बिना पासपोर्टचं तुम्हाला दुबईला येतं आहे का, तुम्ही काय आधार कार्ड पॅन कार्ड घेऊन दुबईला येणार आहात का? तर आपल्या मराठी माणसाला हेच माहिती नाही की पासपोर्ट काय असतं. तर दुबईला जर तुम्हाला कामाला यायचं असेल ना, तर तुम्ही काय करा, सगळ्यात अगोदर तुम्हाला लागतं पासपोर्ट, आणि जर तुम्हाला जर ड्रायव्हरचं काम जर करायचं असेल तर सगळ्यात अगोदर लागतं युएईचं ड्रायव्हिंग लायसन्स. भारताचं लायसन्स दुबईत चालत नाही. मग तुम्ही म्हणसाल मग लायसन्स कसं लायसन्स कसं घ्यायचं, मी कसं लायसन्स घेतलं आहे. सगळ्यात अगोदर ड्रायव्हिंग लायसन्ससाठी काय लागतं तुम्हाला, Emirates I D. Emirates I D म्हणजे की ते तुम्ही समजून घ्या की Aadhaar card, PAN card, ration card वगैरे सगळं ते एका ह्याच्यामध्ये असतं, म्हणलं जातं इमिरेट्स I D. सगळ्यात अगोदर ना लायसन्स बनवण्यासाठी काय लागतं माहिती आहे का, एम्प्लॉयमेंट विजा म्हणजे वर्क परमिट. जेव्हा तुम्ही इथे कुठल्या कंपनीत कामाला येतात ना, कुठल्या पण कंपनीत, तर ते तुम्हाला विजा देतात. मग त्या विजावरती काय होतं, इमिरेट्स I D मिळते. म्हणजे समजून घ्या तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळी डिटेल्स त्याच्या त्या आय डीवरती असते, I D लागते. आणि जर तुम्ही तुमचं तुम्ही दुबईत काम करता आणि तुमचा विजा दुबईचाच आहे तर तुम्हाला कंपनीची एन ओ सी लागत नाही. जर तुमची कंपनी दुबईची आणि तुम्ही रासल खैमा, फुजेरा, अबुधाबीमध्ये काम करत असेल तर तुम्हाला कंपनीची एन ओ सी लागते, तुम्हाला कंपनीचं लायसन्स लागतं. कंपनी तुम्हाला देते, कंपनी नाही म्हणत नाही, कंपनी तुम्हाला ला तुम्हाला जे लायसन्स लायसन्स बनवण्यासाठी जे पेपर हवेत ना, कंपनी तुम्हाला देते ते. काही म्हणतात दहा हजार लागतात, काही म्हणतात पाच हजार लागतात लायसन्स बनवण्यासाठी, परंतु मी चार हजार दरममध्ये लायसन्स बनवलेला आहे. आपल्यावरती असतं आपण किती लवकर लायसन्स घेऊ शकतो, किती लवकर आपण पास होऊ शकतो याच्यावरती असतं. तीन महिन्याच्या आतमध्ये लायसन्स निघतं. त्याच्यामध्ये जर तुम्हाला खर्च जर सांगायचा झाला ना, तर दुबईच्या पैशामध्ये, युएईच्या दिरहममध्ये तुम्हाला कमीत कमी तुम्हाला सात हजार धरम तुमच्याकडे पाहिजे. तीन महिन्यामध्ये तुम्हाला लायसन्स मिळतं. तीन महिन्याच्या नंतर लायसन्स मिळाल्यानंतर मग तुम्ही ड्रायव्हरचं काम करू शकता.
तुम्ही मला म्हणता की आम्ही भा-, भारताचं माझ्याकडे लायसन्स आहे, माझ्याकडे जुनं लायसन्स आहे, आठ वर्षापासून गाडी चालवतोय. इथे त्या लायसन्सला काहीच किंमत नाही आहे, ते लायसन्स इकडे चालत नाही आहे. इकडं ड्रायव्हिंगचं सिस्टम वेगळं आहे. त्या-, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगत असतो की जर तुम्हाला ड्रायव्हरचं काम करायचं असेल तर तुम्हाला ड्राय-, युएईचं ड्रायव्हिंग लायसन्स हवं. बिना ड्रायव्हिंग लायसन्सची तर तुम्ही त्या ड्रायव्हर सीटवर पण बसू शकत नाही आहे. दुसरा कुठल्या कामात यायचं असेल, कुठल्याही कामामध्ये, तर सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्यात चांगलं आहे ना, सगळ्यात चांगला मार्ग तुम्हाला मुंबईच्या ऑफिसला जाऊनच तुम्हाला इकडे येता येतं. तुम्ही जर मला, मी तुम्हाला जर नंबर देतोय ना, तर तुम्ही मला इंस्टाग्रामला, फेसबुकला तुम्ही मला तुमची सी व्ही पाठवताय, येडेवाकडे फोटो पाठवताय, आधार कार्ड, पॅन कार्डचा पण फोटो पाठवतात मला लोक. तर हे ला हे काही चालत नाही. याच्यासाठी मेन महत्त्वाचं लागतंय याच्यासाठी पासपोर्ट. आणि जे तुम्हाला काही काम येत असेल ना, त्याचं जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल, जर सर्टिफिकेट नसेल तर एका व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की सर्टिफिकेट कुठनं तुम्हाला घेता मिळलं जातं. तुमच्याकडे I T I diploma असला तर I T I डिप्लोमाला असिस्टेड करून घ्या. तुम्हाला काय काय लागतं माहिती आहे का दुबईला येण्यासाठी? महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लागतं पासपोर्ट, तुम्हाला लागते सी व्ही, तुम्ही सी व्ही बनवू शकता. तुमचं तुम्हाला काय काम येतं त्याचं सर्टिफिकेट असेल, I T I असेल, डिप्लोमा असेल, बी टेक असेल, तुम्ही काय शिक्षण केलं त्याचं जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असेल, एवढं घेऊन तुम्हाला जावं लागेल मुंबईच्या ऑफिसला. ऑफिस कुठे आहे तर ऑफिससाठी एक मी व्हिडिओ बनवला आहे, ज्यांना ज्यांना कोणाला लिंक हवी आहे ना मी तुम्हाला पाठवतो. तर ऑफिसमध्ये जायचं आहे तुम्हाला, ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायचा आहे आणि मग तुम्हाला इकडं दुबईला येता येतं. आणि दुबईला फुकट काम मिळत नाही, तीस चाळीस हजार रुपये घेणार तुमच्याकडनं तिकडनं कन्सल्टन्सी ऑफिसवाले. तुम्हाला असं वाटत असेल की मुंबई पुण्यासारखं की आज मी आज मी गेलो आणि आज मी सी व्ही पाठवली आणि मला उद्याच दुबईला काम मिळेल, तर असं होत नाही आहे. दुबईला येण्यासाठी म्हणजे आपल्याला नागपूर, आपल्याला मुंबई पुण्यामध्ये काम नाही करायचं, याचा प्रोसेस वेगळं असतं. आपल्याला देशाच्या बाहेर कामाला जायचं हे एवढं समजून घ्या. जर देशाच्या बाहेर जर कामाला जायचं असेल तर हा, हा मोठा प्रोसेस असतो. हे पूर्ण प्रोसेस करूनच तुम्हाला दुबईला येता येतं. तुम्ही हा व्हिडिओ जर इंस्टाग्रामवर बघत असेल ना तर कृपया करून dubai raja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यूट्यूबवरती जा, यूट्यूबवरती पूर्ण तुम्हाला मी माहिती दिलेली आहे. आणि जर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल ना तर मला कृपया करून कमेंटमध्ये कळवा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. तुम्हाला जी काही मदत हवी माझ्याकडनं मी तुम्हाला नक्कीच मदत करणार, मी तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन करणार. तर भावना या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला माझा आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला फॉलो नक्की करा. बाकी काही असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तर भावना परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.